नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला या ठिकाणी कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी कमीत कमी दर आहे 1300 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल आणि पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती अमरावती फळ भाजीपाला या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.